आजची रेसिपी आहे रताळ्याच्या पुऱ्या. चला तर मग स्टार्ट करूया रेसिपी. आता मी ते घेतलं आहे, हे रताळी घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, हिंग घेतलं आहे, हळद घेतली. हे सर्व मिश्रण आपण आधी एकत्र करायचं छानपैकी. हे मी बऱ्यापैकी घेतलं आहे, कारण ह्याच्यामध्ये जे लाल मिरची पावडर टाकली, मीठ, हळद, हिंग हे सगळं मिक्स व्हायला पाहिजे. हे असं पिठासारखं मळून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत गव्हाचं पीठ. आता आपण गव्हाचं पीठ टाकायचं याच्यामध्ये. आता प्रमाणात नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला अंदाज लागतो याच्यामध्ये गव्हाचं पीठ किती लागेल. आणि मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही आहे. हे आपण मळून घ्यायचं व्यवस्थित. आपण आधी याला चांगलं व्यवस्थित पीठ आणि रताळं हे असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पीठ टाकून आणि पाणी टाकून जसं पुऱ्यांसाठी मळतो ना त्याचप्रमाणे मळायचं. जसं पातळ नाही मळायचं, घट्टच ठेवायचं. यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे अजून. आता थोडं तेल टाकूया मळायला. तेल टाकून आपण छानपैकी मळून घेतलं आहे आणि त्याचा कलर पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. आता रेडी आहे पुरी बनवण्यासाठी. जास्त वेळ नाही ठेवायचा, हे खूपच लूज होईल, कारण आपण ह्याच्यामध्ये रताळं टाकले, त्याच्यामुळे हे लगेचच आपण पुऱ्या करायला चालू करूया. कढई गरम झाली आहे, त्यात आपण तेल सोडूया पुऱ्या तळायला. इथे मी पुऱ्या रेडी करून ठेवल्या आहे. तेल पण गरम झालं आहे, आता आपण पुरी सोडूया.
दोन्ही पुऱ्या तुम्ही पाहू शकता, खूप छान फुगल्या आहेत आणि रंगही फार सुंदर आला आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता, फार सुंदर झाले आहेत. खूप छान अशा पुऱ्या फुगल्या आहेत आपल्या.
आपल्या पुऱ्या तयार आहे. तुम्ही पाहू शकता, फार सुंदर कलर आला याला.